की आपल्या भागाच्या ज्या काही आमदार आहेत ते या धर्मदाय जे समिती आहे त्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी काम होतं की एवढी महाराष्ट्रामध्ये घटना घडल्यानंतर त्याच्याबद्दल काहीतरी संवेदना या ठिकाणी जागरूक ठेवून त्या ठिकाणी बोलणं हे गरज होतं, परंतु त्या ठिकाणी बोललेलं नाहीत, कारण त्यांचा त्या ठिकाणी दोष नाही, कारण त्यांना जी काही स्क्रिप्ट दिली जाते त्याच्याप्रमाणेच त्यांचा त्या ठिकाणी कारभार होतो आणि त्या पद्धतीचं ते त्या ठिकाणी काम करत असतात. फक्त गुत्तेदार जगवणं हेच काम लोकप्रतिनिधीचं नसतं. सर्वसामान्य माणसाच्या जे काही सुखदुःख आहेत, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, हे सोडवण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी. खरोखरच अतिशय दुर्दैवी बाब आहे की जे भाजपचे आमदार आहेत अमितजी गोरखे आणि त्यांचे जे स्वी सहाय्यक आहेत सुशांतजी भिसे यांच्या पत्नीला प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तेथील जे प्रशासन आहे, जे डॉक्टर आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले या ठिकाणी 10 लाख रुपये डिपॉझिट करा, तुम्हाला प्रसूतीसाठी 20 लक्ष रुपये लागणार आहेत. 10 लक्ष रुपये जर तुम्ही डिपॉझिट केले तरच आम्ही त्या ठिकाणी पुढील उपचार करू. अशा पद्धतीचं त्यांनी त्या प्रशासनाने, डॉक्टरनी संबंधित जे मृत्युमुखी जे पडलेले आहेत तनिषा भिसे यांच्या नातेवाईकाला त्यांनी सांगितलं. त्यांचे पती यांनी सीएम ऑफिसमधनं पण त्यांना त्या ठिकाणी फोन केला आणि त्यांना त्या ठिकाणी विनंती केली की आमच्याकडे सध्या 3 लाख रुपये आहेत, तुम्ही ते भरून घ्या आणि उर्वरित पैसे आम्ही नंतर भरतो. अशा पद्धतीचे बरेच त्यांना त्या ठिकाणी विनंती केली, परंतु तेथील जे डॉक्टर आहेत, कर्मचारी आहेत, जे काही प्रशासन आहे, त्यांनी पैसा घेतल्याशिवाय आम्ही पेशंट ऍडमिट करणार नाहीत अशा पद्धतीची भूमिका घेतली. पर्यायाने त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये जाण्याचं त्यांच्यावर त्या ठिकाणी वेळ आली आणि दरम्यान त्या ठिकाणी गेल्यानंतर दुर्दैवी तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तरी समाजामध्ये एक डॉक्टरला देव देव मानलं जातं आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जर अशा पद्धतीची हेळसांड, अशा पद्धतीची वागणूक एक नामांकित जे काय हॉस्पिटल आहे दीनानाथ मंगेशकर याच्या माध्यमातून तिथले प्रशासन असतील, डॉक्टर्स असतील, कर्मचाऱ्याकडनं या ठिकाणी दिली गेलेली खरोखरच ही दुर्दैवी बाब आहे. मी त्याचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आणि दुसरं, आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या भागाच्या ज्या काही आमदार आहेत ते या धर्मदाय जे समिती आहे त्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी काम होतं की एवढी महाराष्ट्रामध्ये घटना घडल्यानंतर त्याच्याबद्दल काहीतरी संवेदना या ठिकाणी जागरूक ठेवून त्या ठिकाणी बोलणं हे गरज होतं, परंतु त्या ठिकाणी बोललेलं नाहीत, कारण त्यांचा त्या ठिकाणी दोष नाही, कारण त्यांना जी काही स्क्रिप्ट दिली जाते त्याच्याप्रमाणेच त्यांचा त्या ठिकाणी कारभार होतो आणि त्या पद्धतीचं ते त्या ठिकाणी काम करत असतात. फक्त गुत्तेदार जगवणं हेच काम लोकप्रतिनिधीचं नसतं. सर्वसामान्य माणसाच्या जे काही सुखदुःख आहेत, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, हे सोडवण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधित्व असतो. परंतु आपल्या भागाचे जे काही आमदार आहेत त्यांना स्वतःचे हक्क आणि कर्तव्यच समजले नसावेत असंच या घटनेच्या माध्यमातून लक्षात येतो. आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला मी मागणी करतो की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर असा इमर्जन्सी रुग्ण आला तर त्याला त्या ठिकाणी तात्काळ ॲडमिट करून त्यांच्यावर योग्य तो उपचार त्यांनी केला पाहिजे. त्याच्याकडे पैसे आहेत नाही आहेत याची तपासणी न करता त्यांना त्या ठिकाणी ॲडमिट करून त्यांच्यावर चांगला योग्य तो उपचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि निस्ताच गौगव आहे की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पैसे दिले जातात, PM योजनेतून या ठिकाणी रुग्णांना पैसे दिले जातात, परंतु मी दररोज या ठिकाणी समाजामध्ये फिरत असताना अनेक लोकांच्या त्या ठिकाणी तक्रारी आहेत की आमचा पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट आहेत, आम्ही 4 लाख रुपये खर्च केले तरी त्या रुग्णांना त्या ठिकाणी रुग्णसेवा मिळत नाही. डॉक्टर सांगतात की उर्वरित पैसे भरल्याशिवाय आम्ही पुढचा उपचार करणार नाहीत. ही खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेवर त्यांचा खऱ्या अर्थानं त्यांच्यावर ज्या पद्धतीनं पाहिलं जाते, त्यांच्यावर जे त्यांची क्रूर चेष्टा या ठिकाणी केली जाते, ही खऱ्या अर्थानं निंदनीय बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर रुग्ण आला, गोरगरीब रुग्ण आला तर त्याला त्या ठिकाणी तात्काळ त्याची सेवा केली पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. पक्ष या ठिकाणी सरकारनं जर आमच्या मागणीची नोंद घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र तीव्र आंदोलन करून त्या ठिकाणी जे पीडित कुटुंब आहे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू असा इशारा आपल्या माध्यमातून देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं जे पीडित कुटुंब आहेत त्यांना या ठिकाणी दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर देवो अशी पण ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पीडित महिलांच्या या ठिकाणी मृत आत्म्यास त्या ठिकाणी शांती लाभो अशी पण भावना व्यक्त करतो.